आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, राज्यात उद्यापासून आचारसंहिता. अजित पवारांनी दिले बारामतीमधून संकेत. देशात आगामी लोकसभा निवडणुकांची घोषणा होऊन आदर्श आचारसंहिता लागू होणार आहे. मुख्य निवडणूक आयुक्तांनी राजीनामा दिल्यानंतर आजच त्यांच्या जागी नवीन निवडणूक आयुक्तांची नेमणूक केली जाणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर याच आठवड्यात निवडणुकांची घोषणा होऊ शकते असा अंदाज आहे. त्यातच राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आज बारामती दौऱ्यावर असून त्यांनी येथील बैठकीत बोलताना राज्यात उद्यापासून आचारसंहिता सुरू होणार आहे असे म्हटले आहे. त्यामुळे लोकसभा निवडणुकांची लवकरच घोषणा होणार असल्याचे त्यांनी संकेत दिले आहे. देशातील लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्ष कामाला लागले असून उमेदवारांच्या याद्याही जाहीर झाल्या आहेत. भाजपाने 195 उमेदवारांची पहिली यादी जाहीर केल्यानंतर काँग्रेसनेही 2 याद्या जाहीर केल्या आहेत. आता भाजपने आणखी एका 90 उमेदवारांच्या नावांची यादी जाहीर केली असून त्यात महाराष्ट्रातील 20 उमेदवारांची नावे जाहीर करण्यात येणार आहे. राज्यात महायुतीत 3 पक्ष एकत्र असल्याने अद्यापही 28 जागांवर महायुतीकडून उमेदवार घोषित होणार आहेत. तत्पूर्वीच राजकीय पक्षाच्या नेत्यांनी निवडणूक प्रचाराला सुरुवात केली आहे. उपमुख्यमंत्री आणि बारामतीचे आमदार अजित पवार यांनी आज सकाळपासून बारामतीत गाठीभेटी आणि सभांना सुरुवात केली आहे. त्यामुळे याच आठवड्यात निवडणुकांची घोषणा होण्याची दाट शक्यता आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, या लोकसभा निवडणुकीमध्ये कोण जिंकून येईल? आम्हाला तुमची मतं मांडा.